जीवनात अनेक लोकांशी संपर्क येत असतो. काही जवळचे असतात तर काही लांबचे असतात. काहींशी आपले विचार पटतात तर काहींशी मतभेद होतात. परंतु तरीही काही लोकांशी वादविवाद करू नये, कारण त्यानंतर आपल्यालाच त्याचा पश्चाताप होतो. चला तर मग जाणून घेऊया हे चार लोक कोण आहेत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. नंबर एक, आई वडील. आई वडील जीवनाचा आधार असतात. त्यांनी बरेच आयुष्याचे खाचखळगे बघितलेले असतात. आपण योग्य अयोग्य यातला फरक ओळखू शकत नाही. अशा परिस्थितीत त्यांच्याशी वाद घातला तर अयोग्य संगतीत राहून आपण आपले नुकसान करून घेऊ शकतो आणि त्याचा पश्चाताप मात्र आयुष्यभर होत राहतो. दोन, मित्र. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात अशी व्यक्ती नक्कीच असते जिला आपण आपल्या मनातील सर्व काही शेअर करतो, जी प्रत्येक पावलावर आपल्या पाठीशी उभी असते. ती व्यक्ती म्हणजे आपला जीवाभावाचा मित्र, जो आपल्याला चांगल्या वाईटाची जाणीव करून देतो. आणि आपण जर त्यांच्याशी वादविवाद केलात तर आपण चांगला विश्वासू जोडीदार गमावण्याची शक्यता असते आणि त्याचा पश्चाताप मात्र आयुष्यभर होत राहतो. नंबर तीन, मूर्ख व्यक्ती. मूर्खाशी वाद घालणे म्हणजे आपला वेळ वाया घालवण्यासारखे आहे. मूर्ख माणसाला स्वतःचे म्हणणे खरे करायचे असते. अशा माणसाला समजून सांगायचे म्हणजे गाढवासमोर गीता वाचण्यासारखे आहे. असे मूर्ख लोक इतरांचे ऐकण्यास नकार देत असतात. अशा मूर्ख लोकांसोबत वाद घातल्यामुळे आपल्याच प्रतिमेला ठेच पोहोचते. नंबर चार, गुरु. गुरु हा आपला योग्य मार्गदर्शक असतो. आपल्याला घडवण्यामध्ये जेवढा वाटा आई-वडिलांचा असतो तेवढाच वाटा गुरुचा देखील असतो. अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे नेणारा गुरुच असतो. अशावेळी त्यांच्याशी वाद झाला तर तुम्ही गुरुच्या कृपेपासून वंचित राहता आणि त्याचा पश्चाताप मात्र आयुष्यभर होत राहतो. तर मग हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.